तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे LP the Marathi blogging चॅनलमध्ये. तर आता आम्ही चाललो आहे शिर्डीला. मी, तुषार, सोन्या, जय वगैरे सगळे आम्ही बसलो आहे एका ठिकाणी. तर आता बघूया प्रवास कसा होता आणि डायरेक्ट भेटूया शिर्डीला. तर चला, गुड नाईट. रात्रीचे वाजले 11:30 वाजून गेलेले आहेत. चला, बाय बाय, भेटूया डायरेक्ट शिर्डी. आता आम्ही पत्ते घ्यायला स्टार्ट केले, बघू शकताय. बघा, सगळे पत्ते खेळत आहेत वन साईडमध्ये. रम्मी चालू आहे आता इकडे बसमध्ये, खाली बस बघा. चला मित्रांनो, 6:45 झाले सकाळचे. वाजते आणि धुकं बघा तुम्ही, असली थंडी पडली ना, लय घाण थंडी पडली, घाण. धुकं बघा, धुकं. भरपूर थंडी आहे रे. थंडी वाजते. काय बेकार, बेकार. बघूया पोचल्यावरती. मित्रांनो, मला कधी सवय नाही सॉक्स घालायची, आज सॉक्स घातले सँडलच्या आत. हे बघा. तर मित्रांनो, फायनली आम्ही उतरलो बसमधून. धुकं बघू शकता इकडे. आता हॉटेलमध्ये आपण जायचं, सगळं बुक वगैरे करू आता, बघूया. चला, लय बेकार थंडी आहे, बेकार. पहिल्यांदा मी सॉक्स वगैरे घातले सँडलमध्ये. नाकातून सर्दी काढली थंडीने, हात आकडलेत आपले, लय बेकार आहे. चला मित्रांनो, आमचे रूम बघा, हे बघा, ते इग्नोर करा. हे बघा, तो वन साइड मध्ये रूम आहे.
बघा हे बघा.
<laughs> बिग बॉस चालू आहे, बिग बॉस. बाकीच्या खाली थांबले तर आम्ही रूम खोलून वरती आलोय. बघा, आता जरा आराम करतो, मग भेटूया थोड्या वेळाने. चला. तर नमस्कार मित्रांनो, आता जरासं आम्ही झोपलो, ट्रॅव्हलिंग करून आलो तर 1-2 तास. मी आंघोळ करून आलोय मस्त. असं गरम पाण्यात वाटतं की बाहेर यावंच नाही, नुसतं गरम पाणी अंगावर ओतत राहावंसं वाटतंय. म्हणजे एवढं कडकडीत पाणी घेतलं तरी बाहेरून थंडीच वाजते. आता पण बाहेरचं वातावरण बघू शकता तुम्ही असं. तर आता बघूया, नाश्ता वगैरे करायला जाऊ आम्ही सगळे आंघोळ वगैरे करून आल्यावरती. चला भेटू तिकडे. तर मित्रांनो, आता आम्ही दोघं खाली आलेलो, बघू शकतो. तुषार तांबेची ड्रेसिंग तर बघा, बाप रे बाप, ऐकत नाही. आणि त्याला आता स्वेटर घालेल, रात्री स्वेटर घालेल.
भाई, थोडं मचवायला लागणार ना. पण लय थंडी वाजते, अजून पण थंडी वाजते. गरम पाण्याने अर्धा तास आंघोळ केली.
हा, सकाळचे बघा 11:30 झालेत तरी थंडी वाजते. आणि आम्ही आता या हॉटेलमध्ये, हॉटेल साईधाम नाही, साई माधवी, साईधाम, एक नंबर हॉटेल आहे, फुल भारी. चला आता आम्ही सगळे आल्यावरती जाऊ नाश्ता वगैरे करायला, भेटूया. मित्रांनो बघू शकता आता नाश्ता आलेला आहे आपल्याकडे.
अरे गार झाला.
हा बघा, चला आता नाश्ता करूया मस्त वन साइड मध्ये. चला तर मित्रांनो, आता इकडे कोणतरी जिंकले इलेक्शन मध्ये, बघा गुलाल वगैरे उडवतात इकडे मस्त. डीजे बीजे पण लावलाय वन साइड. कोण जिंकले काय माहिती, ते बघा.
अरे भाई, डीजे वा, डीजे वा.
एवढ्या पुण्यात पण सेम डीजे. तर मित्रांनो, आता फायनली आम्ही मंदिरात एंटर करू. इकडून प्रवेश निषिद्ध आहे. मोबाईल लॉकर वगैरे सगळं तर बघतो. हे बघा इकडे मंदिर तुम्हाला दाखवतो.
चला, फोन ठेवूया.
चला आता फोन ठेवतो आम्ही सगळे आतमध्ये, डायरेक्ट भेटूया आपण. चला बाय. तर मित्रांनो, आताच आम्ही दर्शन वगैरे घेऊन आलोय. बघू शकता हर्ष, सोन्या, तुषार आणि जय प्रसाद वगैरे घेतलाय.
मस्तपैकी दर्शन झालंय, प्रसाद पण घेऊन आलो आम्ही.
यांनी पण प्रसाद वगैरे घेतलाय. तर बघू शकता आताच सगळं झालेलं आहे दर्शन वगैरे. आणि इकडून तुम्ही इकडून तो कळस दिसतो मंदिराचा. आणि म्हणजे आता सगळी सिस्टम वेगळी केली. मी लहानपणी आलेलो, पण मला काय आता आठवत नाही एवढं, खूप लहान होतो. आणि म्हणजे ते त्या साईडला एक बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगमध्ये जाऊन मग परत वरती चढायचं. म्हणजे मेन फ्लोअरला पोचलं की तिथून परत थांबायचं, तिथून मग दुसऱ्या बिल्डिंगनी परत त्या खाली उतरायचं आणि त्या बिल्डिंगमधून खाली उतरून मग परत मग त्या मंदिराच्या इथे पोचायचं. आता आम्ही इकडे द्वारकामाई वगैरे बघणार होतो, पण खूप लाईन आहे. आम्हाला आता जायचं आहे इकडे थीम पार्कला. लेट होतोय आणि ऑलरेडी काय वाजलेत 2:45 आणि आता जायला लेट होतो, म्हणून मग आम्ही पटापट आटावर निघू, मग थीम पार्क बघू. तिथे अलाउड नसलं तरी पण छोटे मोठे क्लिप काढेल. मग आपण तिकडे भेटतो डायरेक्टली. चला, बाय बाय.
Помню имена, лица, номера. Я помню только пин-код за мастерства.